ते आता मतदान कशावर करतात लोक? ई व्ही एम. पूर्वी नव्हतं. पूर्वी काय होतं? बॅलेट पेपर होते. हे ई व्ही एम आत्ता आले. आपली सीट पडल्यावर त्याच्यात घोटाळा आहे असं म्हणता येतं. असू द्या, फार नका तुम्ही मेहनत घेऊ, आपलं शेवटी भंडारा असतो. ते बॅलेट पेपर, मग त्याच्यावर ठप्पा मारायचा. पण पूर्वी तर फार अवघड. तो मतदान करून बाहेर आला का त्याला लगेच विचारायचे कोणाला दिलं. इतकी लोकशाही होती. आता एक जण असा मतदान करून आला अंगणात, त्याला एका उमेदवाराने विचारलं, का रे कोणाला केलं मतदान? तो म्हणतो आपण कोणालाच नाराज करत नाही. त्यांनी काय केलं, टॉप टू बॉटम सगळे दिले टेकून. आता मत वैध राहील. मला म्हणायचं काय, अनंत पर्याय तुम्हाला उपलब्ध आहे आणि त्यातला एक निवडायचा आहे. आणि आपला पर्याय म्हणजे नेहमी चुकलेलाच. आपल्या जीवनातले निर्णय आणि हवामान खात्याचा अंदाज. विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल
हा हा
विठ्ठल
हवामानाचं कोणी सांगायचं? अहो एका गावात आम्ही गेलो, ते मला विचारायला लागले, महाराज पाऊस पडेल का? म्हटलं मी जगन्नाथ आहे, भोलानाथ नाही. पाऊस पडेल का? आणि म्हटलं पावसाचं मला विचारूच नको. पावसाचे प्रश्न फक्त दोघांनाच उत्तर माहिती आहेत, एक तर ढगाला नाही तर डखाला. विठ्ठला,
विठ्ठल
हा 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 हा,
विठ्ठल विठ्ठल
आम्हाला का त्रास देता? म्हणजे पर्यायानी भरलेलं आहे सगळं. निर्णय आमच्याकडून होत नाही, निर्णयाला विवेक लागतो आणि संत तेथे विवेका असणे. तुमचे ऑप्शन घेऊन जा त्यांच्याकडे, ते तिथला निर्णय करतील. म्हणजे तुम्ही जर त्यांच्याकडे गेलात आणि म्हणालात महाराज सुखी व्हावंसं वाटतं, प्रपंच करावा का परमार्थ करावा, ते तुम्हाला पर्याय निवडून देतील. प्रपंच करू नका, परमार्थ करा. सुखी होण्यासाठी, सुखी होण्यासाठी परमार्थ करा, सुखी होण्यासाठी प्रपंच करू नका. याचा अर्थ प्रपंच करू नका असा होत नाही. जरा काळजीपूर्वक ऐका, नाही तर मला काळजी वाढायला लागेल की प्रपंच करू नका असं कसं बोलले. जरा सोपं बोलू. संसार आनंदासाठी नसतो करायचा, तो आनंदाने करायचा असतो. विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माळिये जेऊ ते नेले, ते उते निवांतची गेले, तया पाणी आयसे केले व्हावे का ज्ञानोबा आहे. ते पाटाचं पाणी मा कधी पत्र पाठवतं का माळ्याला?
डिअर गार्डनर, माझं आणि आंब्याच्या झाडाचं मागच्या महिन्यात भांडण झालंय. कडुलिंबाला जाईन पण आंब्याला जाणार नाही, कळावे आपला पाणी कॅनॉलवाला. होतं असं? तो म्हणतो तू पाठवशील त्या झाडाला मी जाईन. प्रपंच सुखासाठी नाही करायचा, आनंदासाठी नाही करायचा, आनंदाने करायचा. प्रपंचाने आनंद मिळणार आहे हे गैरसमज अजून बऱ्याच जणांचे दूर व्हायचे बाकी आहेत. संसारी माणूस म्हणत असतो बा दुसऱ्याला, तुमची मजा आहे, काय डेअरिंग आहे ना, तुमचं मस्त आहे. अरे त्याचं मस्त आहे, त्याचं काय ते त्याचं त्याला माहिती आहे, आम्ही ते जाणत नाहीत. बस दुरून डोंगर साजरे. तुम्हाला सुखी व्हायचं आहे, तुम्हाला आनंदी व्हायचं आहे ना, मग त्याकरता प्रपंच नको. येरती माईके दुःखाची जनिती, सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी. सोपं बोलू का? प्रपंच किती कौशल्याने करा तो झटकाच देणार, आणि परमार्थ किती अडचणीत करा आनंदच देणार. सोपं सांगू, आमचे मुंबईकर जरा शनिवार रविवार दिसला का चालले महाबळेश्वरला. मी एकाला विचार करी, तू दर पंधरा दिवसांनी महाबळेश्वरला आराम करायला जातो, तू दमतो केव्हा? तो म्हणतो मी आराम करून दमतो म्हणून आराम करायला जातो. काय करावं बरं? ते ज्या दिवशी जायला निघतात ना त्या दिवशी त्यांचे स्टेटस छान असतात, फिलिंग एन्जॉय, फिलिंग एंटरटेन. खंडाळा घाटातच चार तास हलो नये चालो नये. महाबळेश्वरला रात्री दीड वाजता पोहोचला, पक्का वैतागला. दोन हजाराची रूम पाच हजारात. सकाळी उठला, पॉइंट बघायला बाहेर पडला. आता अख्खी दुनिया तिथंच जाते. बरं पॉइंट बघायला गेला, ही ट्रॅफिक, मरायची गर्दी. बरं जायला निघाला, अशा जागी जाऊन पोहोचला की तिथून गाडी पार्क केली दीड किलोमीटर आणि पॉईंट दीड किलोमीटर. बरं पॉईंट बघायला कोणता गेला माहिती का? Suicide point. मर आता. त्याची बायको म्हणायला लागली, अहो बस झालं, मला नाही पुढे यायचं. तो म्हणतो आता दोन्ही सारखंच आहे, इथून गाडी पण दीड किलोमीटर, इथून पॉईंट पण दीड किलोमीटर. ती म्हणते जॉईंट दुखतायत, पॉईंट कशाचा आणता. झालं, ते दिलं सोडून. जेवायला बसली, पहिला घास तोंडात गेल्यावर ती म्हणते याच्यापेक्षा चांगलं तर मी घरी बनवलं असतं. बिल वाया गेलं. शॉपिंग करायला गेली, पाच हजाराचा ड्रेस घेतला, लातूरला पाचशेलाच होता. ते जेव्हा येतात, जेव्हा फिरून येतात ना, उद्ध्वस्त झालेली असतात. अगदी प्रतिज्ञा करूनच बाहेर पडतात. परत महाबळेश्वरला यायचं नाही, आलं तर त्या हॉटेलात जायचं नाही, गेलं तर तिथं जेवायचं नाही, त्या पॉईंटला जायचं नाही, इथपासून त्यांच्याबरोबर कधीच नाही. विठाला
विठाला विठाला.
विठ्ठल.
हो हो, हा प्रपंचाचा अनुभव. बरं, वारीत काय फॅसिलिटी आहेत सांगा. हं, झोपायला एसी रूम, हो, तंबूत मुक्काम, चाळीसची कॅपॅसिटी आणि साठचं पॉप्युलेशन. बरं, त्या तंबूची आणखी एक मजा असते. काय, शेवटचा माणूस झोपायच्यात पहिला उठलेला असतो. बरं, वारकऱ्यांना नेमकं एवढं जाड प्लॅस्टिक कुठल्या कंपनीने पुरवलं काय, ते खडखड खडखड अनुहात वाजती टाळ. बरं, सगळे शांत होतात तेव्हा तरी नाही ना, कोण खर्जात, कोण षडजात, अघोरी, म्हणजे ते सहन करावं लागतं. बरं, साखर झोपेची वेळ येते आणि कोणतरी ठोका टाकतो, तंबू सोडा. किती अवघड आहे. आयुष्यातला सगळ्यात वाईट आवाज मी ऐकलेला. आपल्याला झोप लागते आणि तो सळईवर फटका मारतो, विठाला.
विठ्ठल
हो. बरं, तिथून आंघोळ करायला गेला तर मुंबईत होता तर शॉवर बाथ, वारीमध्ये फक्त एकच टँकर बाथ. एक जण तर साबण लावून बसला आणि ते पाणी पडायचं बंद झालं. त्याने डोळ्यावरचा साबण काढला, बघायला लागला, टँकर गेला. हा तसाच स्वतःवर हसतो माणूस. जरा सोपं बोलू, वारी तुम्हाला स्वतःवर हसायला शिकवते आणि ज्याला स्वतःवर हसता आलं ना त्याला रडवायची ताकद कोणातच नाही. मग हे वारीचं तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी ऑफ वारी. फक्त हे आपण घरी आल्यावर विसरतो एवढाच प्रॉब्लेम आहे. विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा बर, रस्त्याने चालताना पुण्यात पाऊस, साताऱ्यात वारण, सोलापुरात ऊन, नातेपुत्यालाच रंग दिसतो आपला. नातेपुते कशाला म्हणतात माहिती का? एवढा एवढं ऊन पडतं का तिथं गेल्यावर आपले नाते आले आणि पुते आले तरी ओळखणार नाही. एवढा तो काळवंड तो पहिल्याच दिवशी. फक्त वारीत जो रंग बदलतो त्याला काळा रंग म्हणायचं नाही, त्याला पांडुरंग म्हणायचं. देव त्याचा रंग आपल्याला देतोय ना. इतके हाल होतात, इतके हाल होतात, पण तरी पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाचा कळस पाहिला, नामदेव पायरीवर डोकं ठेवलं की त्या माणसाच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वाहतात. पांडुरंगा इतका त्रास झाला पण आनंद मात्र किती दिलास. तिथंच तो प्रतिज्ञा करतो, पुढच्या वारीला माझ्या जिगरी दोस्ताला पण आणणार. हा फरक आहे दोन गावांमधला. सुखाचा पर्याय पाहिजे ना, तुम्हाला भजनातच यावं लागेल. कोणीही असो, नामस्मरणाशिवाय भजनाशिवाय पर्याय नाही, परमार्थ करावा लागेल. मग सुखासाठी प्रपंच का परमार्थ? परमार्थ. मग परमार्थ करायचा म्हणजे देवाला प्राप्त करायचं. मग कशाने प्राप्त करायचं? ज्ञानाच्या मार्गाने, योगाच्या मार्गाने का भक्तीच्या मार्गाने? ते म्हणतात हे रस्ते देवाकडे जात नाही असं नाही, या रस्त्याने आपल्याला जाता येत नाही. हा रस्त्याचा प्रॉब्लेम नाही, आपला प्रॉब्लेम आहे.
बाकी सगळे रस्ते त्याच्याकडे जाणारेच आहेत. विचारा, तो सांगेल. नारदा ध्रुवा अक्रूरा शुकाहन सनत कुमारा या भक्ती मी धनुर्धरा प्राप्यु जैसा. माऊली म्हणते, अगामी एकुलानीचे खागे मज येवोपा भलतेनी मार्गे भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. कसे पण या माझ्यापर्यंत पोहोचाल. रामकृष्ण परमहंसांचं बंगाली भाषेतलं एक वाक्य आहे, जतो मत ततो पत. विठ्ठला विठ्ठला. हो, म्हणजे ज्ञान मार्गही जातो, योग जातो, आपण भक्ती निवडावी का? योगाचा प्रॉब्लेम नाही, आपला प्रॉब्लेम आहे. कारण आपल्याला कोण स्वीकारील हो? आपल्याला जवळ कोण करील? कारण ते सगळ्यांना टॉप मोस्ट पाहिजेत. सोपं विचारतो, अकरावीला ॲडमिशन घ्यायचं आहे, सायन्सला किती टक्के लागतात? लातूर पॅटर्न बोला, <laughs> किती टक्के लागतात? हां,
अठ्ठ्याण्णव टक्के,
पंच्याण्णव. तुम्ही तर कोणाला येऊच द्यायची नाही वाटतं आता.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव, नव्वद, बरोबर ना? बर, कॉमर्स किती टक्के? ऐंशी, पंच्याऐंशी, बरोबर. पस्तीस वाल्यांनी कुठं जायचं? हा हा आर्ट्स तीच मोठी कला आहे. हा, आर्ट्स म्हणजे सांगू का आपल्या भाषेत, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता खोनास.
यती भरते नारी नर विचार न लगे
याचा अर्थ असं नाही की आर्ट्सला जातात ते तसेच असतात, असं काही नाही. आमच्या मुंबईला येऊन पहा, sir J J school of arts, जे जे त्या स्कूलला आहेत. विठाला.
विठ्ठल.
हो, याचा अर्थ ज्याला अन्य साधन झेपत नाही त्याला भक्ती साधन, भक्तिपंथ बहु सोपा पुण्य नागवे या पापा. सुख का सुख का दुःख सुख, प्रपंच का परमार्थ परमार्थ, योग ज्ञान का भक्ती भक्ती. मग आता भक्तीमध्ये सुद्धा नवविधा आहेत, त्याच्यातली कोणती? नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरे.
साधन पै सोपे जळते तिचे.
तुम्ही नामस्मरण करा, नामसंकीर्तन करा, सोपं आहे. आता एक अडचण अशी, साधन सोपं म्हटलं ना की माणसाच्या मनामध्ये आदर निर्माण होणं जरा जड जातं. सुलभता आदराचा बळी घेते. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
हा हा हा.
विठ्ठल
म्हणून पहिल्या फोनवर तारीख देऊ नये. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सुलभता आदराचा बळी घेते. त्यामुळे नाम सोपं आहे. मग लोक काय विचारू लागले, महाराज ते नाम सोपं आहे म्हणजे मग ते परिणामाला पण असंच असेल ना? संत ध्यानात घेतात हा धोका, कारण सोप्या गोष्टीचा आदर टिकवणं फार कठीण आहे. सोप्या गोष्टीबद्दल आदर असतो का? लोक जर म्हणाले ना महाराज फार टेन्शन आहे, मग त्यांना आम्ही म्हणतो नामस्मरण करत जा. मग ते म्हणतात नामस्मरण ते तर आमचं चालूच आहे. हा, नाम चालू आहे आणि चिंता शिल्लक आहे, हे समीकरण जुळण्यासारखं नाही. पाच वर्षाची म्हातारी मेली, एक तर ती पाच वर्षाची तरी असेल, नाही तर म्हातारी तरी असेल. म्हातारी असेल तर पाच वर्षाची कशी असेल, आणि पाच वर्षाची असेल तर म्हातारी कशी असेल? नाम घेता तर चिंता कशी असेल, आणि चिंता आहे तर नाम घेता हे खरं कसं असेल? ते म्हणतात नाम आमचं चालूच आहे. नंतर लक्षात येतं नाम चालू नाही, हात चालू आहे. विठाला
विठाला विठाला विठाला
अ जरा सोपं बोलू. वारकरी संप्रदायाबद्दल आदर निर्माण होणं तसं जरा कठीण आहे महाराज. का? वारकरी संप्रदाय सोपा आहे, वारकरी संप्रदाय साधा आहे. तुम्हाला जरा काही सजवून धजवून आलं का आपले कुठेही फुटतात. ते म्हणतात तिथं काही वेगळं आहे. अरे काही वेगळं नाही, सगळं आहे ते इथंच आहे आणि इथं आहे ते कुठंच नाही. वारकरी विचारधारेबद्दल वारकऱ्याचं मत नाहीये. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज वारकरी संप्रदायाचे अनुयायी नव्हते, मधुराद्वैती होते. पण त्यांनी सांगून ठेवलंय, येणाऱ्या काळात जगाला आनंद देणारा वारकरी पंथ हाच विश्वधर्म असेल. ह्या मांडवाला साधं समजू नका. कधी कधी असं वाटतं वारकऱ्यांनी पण जरा लई साध्यात घेऊ नये आता. नेहमी तेच वाक्य, वारकरी संप्रदाय चिंदित बांधलेला हिरा आहे. किती दिवस चिंध्या वापरता, जरा सोनं पण वापरा. विठाला.
विठाला
मी तुम्हाला सांगतो, आज जगात ज्या समस्या आहेत त्याची उत्तर फक्त गाथा आणि ज्ञानेश्वरीकडे आहे, दुसऱ्या कोणाकडेच नाही. युनिव्हर्सल प्रॉब्लेम, त्याचं सोल्युशन आहे आपली किर्तन. आत्ता आत्ता ही किर्तन हसण्या रडण्याच्या बाजूला वळली आहेत. पूर्वी असं नव्हतं. किर्तन हसण्यासाठी सुद्धा नाही, किर्तन रडण्यासाठी सुद्धा नाही. मग किर्तन कशासाठी आहे? हसण्या रडण्याच्या क्षणात कसं असावं हे शिकवण्यासाठी किर्तन आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला.
अहो, kirtan is not entertainment, but kirtan is an enter maintenance. हे मनोरंजन नाही, हे मनोमंथन आहे. आम्ही सिरियसली पाहिलं पाहिजे. आता लोकच ऑफर करतात, महाराज जरा हसवा. महाराजापेक्षा कपिल शर्मा बरा.
काय कशासाठी पाहिजे? इथल्या भुका आमच्या सात्विक पाहिजेत. आम्हाला इकॉनॉमिक्सला एक सिद्धांत थेसी शिकवला गेला, सप्लाय डिपेंड ऑन डिमांड. पुरवठा मागणीवरच आधारित आहे. त्यामुळे पुरवठा चुकला असेल तर मागण्यात जबाबदार आहेत. विठ्ठला
विठ्ठल.
हा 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 जरा सोपं बोलू, जगाची भांडणं मिटवायची आम्हालाच माहिती आहे. काय युनिव्हर्सल रिझन या वर्ल्ड वॉरचं? दोनच कारण आहेत, लँड अँड रिलिजन. धर्म आणि जमीन ही दोनच कारण आहे. दुसरं कारण काय भांडणाचं? आणि दोन्हीची उत्तर वारकऱ्याकडे आहेत. धर्मावरून भांडणं होत असतील तर जगातल्या सगळ्या धर्मांना सांगणं आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. भांडण संपलं. Not all is his but all is he. सगळं त्याचं आहे म्हणू नका, सगळं तोच आहे. आणि दुसरं कारण काय भांडणाचं? जमीन. अरे हे विश्वची माझे घर. विठ्ठला.
विठ्ठल.
हा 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 हा. त्यामुळे लोक म्हणू लागले नाम सोपं आहे मग होऊन जाईल. महाराज म्हणतात नाम सोपं आहे, हलक्यात घेऊ नका. तुम्हाला नामाचा प्रताप माहीत नाही. अहो जे शरीर कधीच पवित्र होण्याची शक्यता नाही, पण मी जे सोपं नाम सांगितलं ते इतका चमत्कार करू शकतं की अपवित्र असलेल्या देहाला सुद्धा पवित्र करण्याचा करिश्मा ज्याच्यात आहे ते नाम आहे. तो मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना घेऊन मुंबईला जावं. <laughs> काय ऐश्वर. मला वाटतं साधूचं खरं ऐश्वर त्याच्या समाधी मंदिराला मार्बल कोणती लावली ते नाही, हे हे साधूचं ऐश्वर आहे. केवढी मोठी श्रीमंती आहे. हा युवकांचा भरणा, हा वर्ग तरणा कुठं भेटेल? आमच्या मुंबईत तरुण संध्याकाळी धरून आणावे लागतात. हे किती सुंदर दृश्य आहे. ज्ञानोबाराय जे म्हणालेत ना, मोगरा फुलला मोगरा फुलला, याचा अर्थ काय? ही जी जुनी मंडळी गायन करते हा फुललेला मोगरा आहे, आणि हे मागे उभे आहेत हे कळियाला आलेला बहर आहे. विठ्ठला विठ्ठला. महाराज म्हणतात जो सर्वकाळ अच्युत वदे तो देह पवित्र ती वाणी पुण्यवंत. म्हणजे देह पवित्र झालेला आहे ज्यांचा, त्यापेक्षा तो नामाने पवित्र झालाय हे सांगण्यामागे महाराजांचा ओढा जास्त आहे. त्यांचा आग्रहच तो आहे. भाषेचा भाव कळलाच पाहिजे ना. काही माणसं बोलताना सरळ बोलतात पण त्याचे अर्थ फार डीप राहतात. नवऱ्या मुलाची आई नवरी मुलीच्या आईला फोनवर निरोप पाठवते, आम्हाला अंगठी नको.
अनपेक्ष शुचिर्दक्ष. हा, किती चांगली विहीनबाई मिळाली ना, अंगठी नको म्हणाली. हा, तिचा भावार्थ असं नाही आहे, आम्हाला अंगठी नको म्हणजे हा आम्हाला चैन पाहिजे, त्याच्याशिवाय जीवाला काय चैन आहे? विठ्ठला, आम्हाला अंगठी नको याचा अर्थ आम्हाला चैन पाहिजे. तसं देह पवित्र झाला हे सांगताना तुम्ही नाम घ्या, हा आग्रह तुकोबारायांचा तिकडे. सर्व काळ जो अच्युत वदे, काय होतं? पवित्र तो देह. पवित्र देह सरळ का नाही म्हटलं, पवित्र तो देह का म्हटलं? हा तो शब्द चार वेळा बोला, तुम्हाला त्याचा डीपनेस कळेल. तुम्ही त्याला, तो माणूस तुम्हाला माहिती आहे का? तो माणूस माहिती आहे तुम्हाला कोणता? अहो तो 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 नाही का तो, जा आता कुठं जायचं ते गवसत. हा तो कुठं जाईल त्याचा भरवसा नाही. तसा पवित्र देह इतका शब्द नाही, पवित्र तो देह, तो देह पवित्र होतो आहे जो देह पवित्र होण्याची शक्यता नाही एक, आणि ज्या देहासारखं अपवित्र काहीच नाही पण तो देह ही पवित्र. विठ्ठला, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुःखाची धार, नाही अपवित्र.